मागील दोन वर्षापासून तळागाळातील लोकांच्या समस्या शासन दरबारी मांडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील न्यूज जनतेपर्यंत पोहोचविणारे एकमेव चॅनल अशा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा चार सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन. या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी विजय यादवराव खडसे, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा माजी आमदार, लोकहित न्यूज चॅनल व पोर्टलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी माझ्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. लोकहित न्यूज चॅनलचे संपादक आमचे मित्र आदरणीय कदमजी ग्रामीण भागामध्ये जाऊन शेतकरी, शेतमजूर, गरिबांच्या व्यथा शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न लोकहित न्यूज चॅनलच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षापासून सातत्याने अगदी या ठिकाणी करत आहेत. मी लोकहित न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो.